नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव दिव्या निर्गुडे. मी दीड कोटी जिज्ञास जिज्ञासूंपैकी केलेला M S C I T हा कोर्स राहाता शहरातील नामवंत गायकवाड क्लास येथे केलेला आहे. M S C I T या डिजिटल कोर्समुळे मला विविध प्रकारचे सॉफ्टवेअर व ॲप्लिकेशनविषयी संपूर्ण माहिती मिळाली आहे. तसेच कम्प्युटरचे जे हार्डवेअर, की कीबोर्ड, माऊस, सी पी यू यांच्याबद्दलची खूप माहिती मिळाली आहे. तसेच M S C I T या कोर्समधील इरा इरा सेशनमधील guide do it yourself यामुळे मला क्वेश्चन क्वेश्चनची प्रॅक्टिस करून कम्प्युटर ऑपरेट करण्यास खूप मदत झालेली आहे. तसेच हा हा M S C I T digital course पुढील पुढील करिअरसाठी करिअर घडवण्यास खूप मदत करू शकेल. तसेच मी हा M S C I T course केलेला आहे. तुम्हीही करा. तुम्ही पण या डिजिटल को डिजिटल कोर्स करा व मागे राहू नका.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.